की बाळासाहेबांचं माझ्यावरती म्हणजे त्यांच्यावरती मोठं कर्ज आहे. एक तर नुसतं बाळासाहेब म्हणू नका, त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणा. ते हिंदू हृदय सम्राट आहे. हिंदू हृदय सम्राट बोलायला जीभ का अडखळते तुमची?
शिवसेनेच्या वडाळा विभागानं दोन हजार एकवीसचं उर्दूमधलं कॅलेंडर छापलंय. त्यावर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, मुख्यमंत्री uddhav thackeray तसंच पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या नावामागे जनाब असं विशेषण जोडलंय.
दक्षिण मुंबईचे शिवसेना विभाग प्रमुख पांडुरंग सकपाळ यांनी अजान पठणाची स्पर्धा आयोजित केली आहे. बसरीमध्ये ऑनलाईन चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये सकपाळ यांनी या स्पर्धेची घोषणा केली आहे. अजानमुळे मनशांती मिळते अशी प्रतिक्रिया सुद्धा पांडुरंग सकपाळ यांनी दिली आहे.
ठीक आहे, आपले जे जुने मित्र होते, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारे होते, ते आता अजान स्पर्धा घेत असतील, ते आता उर्दूमध्ये कॅलेंडर काढून जनाब हिंदू हृदय सम्राटांना जनाब बाळासाहेब ठाकरे लिहित असतील, त्यांना ते लखलाभ आहे. अमराठी त्यांना वोट देणार नाही, मराठी त्यांना वोट देणार नाही. त्यामुळे आता ही जी एक राहिलेली वोट बँक आहे, कारण आता काँग्रेस राष्ट्रवादी सोबत ते आहेतच, त्यामुळे त्या वोट बँकेवर डोळा ठेवून ते बाळासाहेब ठाकरेंना जनाब म्हणत असतील तर त्यांना लखलाभ आहे. आम्ही लांगुल चालन करणार नाही, आम्ही अपीजमेंट करणार नाही, आम्ही वोट बँकेची राजनीती करणार नाही. अरे निवडणुका येतील जातील, एखादी निवडणूक जिंकू एखादी हारू, पण आमचा देश महत्वाचा आहे. देशविरोधी ज्या ताकदी असतील त्यांच्याशी हात मिळवणी भारतीय जनता पार्टी काही झालं तरी करणार नाही.